अर्चना महादेव हे नाव आता महाराष्ट्रातील वेब दुनियेत एक विश्वासार्ह चेहरा बनला आहे. साधी, सरळ, घरच्याप्रमाणे वाटणारी तिची व्यक्तिरेखा प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलीय. it's majja या यूट्यूब चॅनलवरून प्रसारित होणाऱ्या दहावी ए या मालिकेमुळे तिला खरी ओळख मिळाली. या मालिकेत तिचं काम इतकं जिवंत होतं की प्रेक्षकांनी अक्षरशः तिच्या पात्रात स्वतःच्या आईचं प्रतिबिंब पाहिलं. सोज्वळ पण ठाम, शांत पण स्पष्ट, तिच्या डोळ्यांत एक वेगळीच ताकद होती. संवाद जरी साधे असले तरी तिची उपस्थिती प्रत्येक फ्रेममध्ये जिवंत वाटत होती. अर्चना महादेव यांचा अभिनय हा केवळ अभिनय न वाटता तो अनुभव वाटतो. तिचं बोलणं, तिच्या हालचाली, तिचा आवाज सर्व काही प्रेक्षकाच्या मनाला भिडणारं. दहावी एमध्ये ती ज्या मुलाची आई बनली होती तो एकटा नव्हता. त्या मुलाच्या मागे संपूर्ण प्रेक्षकवर्ग उभा राहिला होता. कारण अर्चना महादेव हिने साकारलेली आई प्रत्येकाच्या घरात असते. कधी डोळ्यांत अश्रू घेऊन बोलणारी, कधी आपल्या मुलासाठी सगळ्या जगाशी भिडणारी, कधी केवळ स्पर्शातून आधार देणारी. तिच्या अभिनयाने हे सारं अगदी सहज उभं केलं. अर्थात हा अभिनय सहज वाटतो म्हणून तो खरंच सहज असतो असं नाही. त्यामागे असते तयारी, त्यामागे असतो अनुभव. अर्चना महादेव या नाटक, शॉर्ट फिल्म्स आणि वेबसिरीज अशा विविध माध्यमांतून काम करत आल्या आहेत. तिचं नाव पहिल्यांदा लक्षात आलं ते मसुता या शॉर्ट फिल्ममधून. या फिल्ममध्ये तिची भूमिका फार छोटी होती, पण लक्षात राहणारी होती. तिथून सुरू झालेला तिचा प्रवास मग मसुमा आणि घोडासारख्या प्रोजेक्ट्सपर्यंत गेला. मसुतामध्ये ती एका ग्रामीण भागात राहणाऱ्या आईची भूमिका करत होती. तिचं राहणीमान, भाषाशैली, पोशाख सगळं तिने त्या भूमिकेसाठी बदललं होतं. तिच्या चेहऱ्यावरचं दुःख, जगाच्या अडचणी आणि तरीही मुलांच्या भविष्यासाठी दिलेली आशा, या सगळ्याच गोष्टी ती एका श्वासात पोचवत होती. मसुमामध्ये तिने एक अगदी वेगळं पात्र साकारलं, एका अशिक्षित पण शहाण्या आईचं. ही आई मुलाच्या शिक्षणासाठी झगडते, प्रश्न विचारते आणि व्यवस्थेला भिडते. यामध्ये अर्चनाने जे पोटतिडकीने संवाद उच्चारले ते केवळ डायलॉग नव्हते, तर काळजाचे ठोके होते. घोडा या प्रोजेक्टमध्ये तिचा वेगळाच अवतार दिसतो. इथे ती थोडीशी करारी, थोडीशी शांत, पण आतून खूप काही अनुभवलेली स्त्री दिसते. अर्चना महादेव अभिनय करताना केवळ स्क्रिप्टचं पालन करत नाही, तर ती तिच्या भूमिकेचा श्वास घेते. त्या पात्रात ती पूर्णपणे विरघळते. सादगी हीच खरी ताकद हे वाक्य तिच्या अभिनयाला अतिशय लागू होतं. अर्चना महादेव या अभिनेत्रीने कोणताही चमकधमक किंवा मोठेपणा न करता फक्त आपल्या कामाच्या माध्यमातून प्रेक्षकांशी नातं जोडले आहे. आज अनेक मोठ्या कलाकारांच्या यादीत तिचं नाव घेतलं जातं, पण तरीही ती एक साधी, नम्र आणि आपल्यातलीच वाटणारी व्यक्ती आहे. ज्यावेळी it's majja चॅनेलने दहावी ए सुरू केलं त्यावेळी तिचा अनुभव कामी आला. शाळेतील एक मध्यमवर्गीय आई जशी असते तशी ती होती. साडीतील तिचं व्यक्तिमत्व, डोळ्यांत काळजी आणि चेहऱ्यावर मुलाच्या भविष्याबद्दलचा गोंधळ. अनेक वेळा ती काही बोलत नसे, पण तिचे डोळे बोलत. प्रेक्षकांनी याची कबुली दिली की तिला पाहिलं की आपल्या आईची आठवण येते. हेच तिचं यश आहे. यूट्यूबवरील एका साध्या व्हिडिओमधून लाखोंच्या हृदयात जागा निर्माण करणं हे सहज शक्य नसतं, पण अर्चनाने हे करून दाखवलं.
तिच्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनातील भावना हलवून टाकल्या. इट्स मज्जाच्या टीमने तिला मुख्य भूमिका दिल्याने एक वेगळा प्रवास सुरू झाला. तिने त्या संधीचं सोनं केलं. अभिनय म्हणजे केवळ संवाद नाही, तर तो अनुभव आहे हे तिने आपल्या कामातून सिद्ध केलं. अर्चना महादेव यांचा अभिनय म्हणजे शुद्ध, पारदर्शक आणि मनापासूनचा. त्यांच्या भूमिकांमध्ये कोणताही दिखावा नाही. ती जे काही साकारते ते इतकं खरं वाटतं की आपण त्या कथेत हरवून जातो. तिच्या चेहऱ्यावरील प्रत्येक भाव, डोळ्यांतील प्रत्येक भावना आणि तिच्या शब्दांतला प्रत्येक अर्थ सर्व काही जणू प्रेक्षकासाठी खास असतो. तिची व्यक्तिरेखा म्हणजे घरातली आई, समाजातली स्त्री आणि काळजी करणारी माणूस असते. आज अर्चना महादेव ही नुसती एक अभिनेत्री नाही, तर ती अनेकांच्या भावनांची दूत आहे. तिच्या भूमिकांमधून तिच्या भावना साकारते, त्या थेट प्रेक्षकांच्या हृदयाला भिडतात. तिच्या अभिनयाची खरी ताकद ही तिच्या मनापासून काम करण्याच्या वृत्तीत आहे. तिने हे यश मेहनतीने मिळवलं आहे आणि त्यामुळेच तिचं नाव आता एक आदर्श म्हणून घेतलं जातं. अर्चना महादेव ही एक अशी अभिनेत्री आहे जिला पाहिल्यावर एकदम घरची व्यक्ती असल्यासारखं वाटतं. तिच्या भूमिकांमध्ये जी आपुलकी असते ती सरळ प्रेक्षकांच्या मनात झिरपत जाते. वेबसिरीजच्या जगात तिचा प्रवास साधा नाही होता. ती जेव्हा पहिल्यांदा it's majja या यूट्यूब चॅनलवर आली तेव्हा खूप लोकांनी तिला ओळखलं सुद्धा नव्हतं. पण तिचं काम इतकं प्रभावी होतं की पहिल्या एपिसोडपासूनच लोकांनी तिला ओळखायला सुरुवात केली आणि हळूहळू ती त्या मालिकेचा अविभाज्य भाग बनली. दहावी ए ही मालिका जणू तिच्यासाठी लिहिल्यासारखी वाटते. तिचं पात्र एका साध्या मध्यमवर्गीय आईचं होतं, जी आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी झगडते, त्याला समजून घेताना, समाजाच्या प्रथांशी भिडताना आणि त्याच्यावर विश्वास ठेवताना दिसते. अर्चनाने हे पात्र इतक्या प्रामाणिकपणे साकारलं की लोकांनी तिला पाहून आपल्या आईची आठवण केली. या मालिकेतील प्रत्येक सीनमध्ये तिची भावनिक उंची दिसते. ती कधी रडते, कधी शांतपणे समजावते, कधी संतापते, पण प्रत्येक भाव व्यक्त करताना तिच्या चेहऱ्यावरचं तंतोतंत अभिनय पाहून कोणीही म्हणेल की ही भूमिका फक्त अर्चनाच करू शकते. अर्चना महादेव हिने अभिनय करताना केवळ संवादच नाही, तर मौनाचाही फार सुंदर वापर केला आहे. ती कधी काही न बोलता फक्त डोळ्यांतून भावना पोचवते. अशा अभिनयाची ताकद फार थोड्या कलाकारांकडे असते. इट्स मज्जाच्या इतर मालिकांमध्येही तिने अशाच प्रकारे लक्ष वेधून घेतलं आहे. तिचं पात्र प्रत्येक वेळी वेगळं असतं, पण त्यामागची अभिनेत्री मात्र तीच असते. तिची ओळख म्हणजे तिने दिलेला समर्पण भाव. दहावी नंतर अर्चना महादेव हिने आठवी ए नावाच्या मालिकेतही काम केलं होतं. या मालिकेत तिने एका अशा आईची भूमिका साकारली जी आपल्या मुलाच्या शाळेतील समस्या समजून घेते आणि त्याच्या मागे खंबीरपणे उभी राहते. तिचं हे पात्रही प्रेक्षकांनी खूपच पसंत केलं, कारण त्यात एक वेगळीच आई दिसली जी फक्त शिकवते नाही, तर स्वतः शिकते आणि बदल स्वीकारते.
अर्चनाच्या या भूमिकेमुळे बऱ्याच महिलांनी आपल्यात बदल घडवण्याची प्रेरणा घेतली. अर्चना महादेव यांच्या अभिनयामागे एक सखोल जीवनानुभव आहे. जरी तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल फार माहिती उपलब्ध नसली तरी तिच्या अभिनयातून एक सुसंस्कृत कुटुंबाची सावली दिसते. तिचं प्रत्येक पात्र हे जणू तिच्या आयुष्यातील एखाद्या अनुभवावर आधारित असावं इतकं ते वास्तवदर्शी असतं. तिच्या व्यक्तिरेखा कोणत्याही वेळेस कृत्रिम वाटत नाहीत, कारण ती प्रत्येक सीनमध्ये स्वतःला झोकून देते. प्रत्येक यशस्वी कलाकारामागे एक स्थिर आणि समजूतदार कौटुंबिक आधार असतो. अर्चना यांचं वैयक्तिक आयुष्य फारसं समोर आलेलं नसलं तरी तिच्या कामामधून दिसणारी स्थिरता आणि समजूतदारपणा हेच सांगतं की तिला कुटुंबाकडून आधार मिळतो. हे ती व्यक्त करत नाही, पण तिच्या कामातून तो आधार प्रकट होतो. ती जिथे जाईल तिथे आपली एक छाप सोडते आणि त्या छापेमुळे ती सतत लोकांच्या आठवणीत राहते. अर्चनाने अभिनय करताना कधीही दिखावा केला नाही. तिचं काम साधं असतं, पण त्यामागची भावना खोल असते. तिच्या अभिनयात जेवढी प्रामाणिकता आहे तेवढीच ती व्यक्ती म्हणूनही प्रामाणिक आहे. सोशल मीडियावर ती फारशी सक्रिय नाही, पण जिथे आहे तिथे ती अतिशय नेमकेपणाने आपली उपस्थिती दाखवते. ती आपल्या चाहत्यांशी जुळलेली आहे, पण ती संबंध केवळ प्रसिद्धीसाठी ठेवत नाही, तर खरी नाती जपते. दहावी ए मालिकेतील तिचं काम एवढं गहिरं होतं की एका सीनमध्ये जेव्हा ती मुलाला समजावते आणि तो रडतो तेव्हा खुद्द प्रेक्षकही रडतात. त्या सीनमध्ये तिचा आवाज, डोळे आणि हात यांचं संयोजन इतकं उत्तम होतं की तो सीन आजही सोशल मीडियावर शेअर केला जातो आणि लोक त्यावर प्रतिक्रिया देतात की ही अभिनेत्री खूप मोठं काम करतेय. अर्चनाच्या अभिनयात एक खास गोष्ट म्हणजे ती कोणत्याही वयाच्या स्त्रीची भूमिका सहजतेने करते. तिला किशोरीपासून वृद्ध स्त्रीपर्यंत कोणत्याही वयोगटात सामावणाऱ्या भूमिकांत पाहिलं गेलं आहे आणि प्रत्येक भूमिकेला तिने न्याय दिला आहे. यामध्ये मसुमा आणि घोडा यांसारख्या प्रोजेक्टचा उल्लेख आवश्यक आहे.
आहे.
मसुमामध्ये तिने एक अशिक्षित पण तीव्र बुद्धीची आई साकारली होती. ती मुलासाठी शाळेत जाते, शिक्षकांशी बोलते, त्याच्या अभ्यासात लक्ष घालते आणि समाजातील अपप्रथांशी लढते. तिचं हे पात्र खूप भावनिक होतं. तिच्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच भाषा होती जी तिच्या संवादांपेक्षा जास्त परिणामकारक होती. घोडा या शॉर्ट फिल्ममध्ये अर्चनाने जरा गंभीर आणि गूढ भूमिका केली होती. या पात्रात ती फारसं बोलत नाही, पण तिची उपस्थिती जणू कथानकाचं केंद्र असते. तिच्या चेहऱ्यावरील भाव, तिची चालण्याची पद्धत आणि एका प्रसंगात तिचं शांत राहून सगळं सहन करणं हे सगळं फार खोलवर जाऊन भिडणारं होतं. अर्चना महादेव ही अशा अभिनेत्रींपैकी एक आहे जिच्या अभिनयाची तुलना कुणाशी करावी असं वाटत नाही, कारण ती कोणाचं अनुकरण करत नाही, ती स्वतःचा एक वेगळा मार्ग तयार करत चालली आहे. तिच्या भूमिकांतून ती समाजातल्या साध्या पण ठाम स्त्रीचं प्रतिनिधित्व करते आणि हीच गोष्ट तिच्या लोकप्रियतेचं कारण ठरते. अर्चना महादेव ही अभिनेत्री फक्त अभिनय करत नाही, तर प्रेक्षकांच्या मनाशी एक नातं तयार करते. ती ज्या प्रकारे पात्र साकारते त्यातून प्रेक्षकांना आपल्या आयुष्याशी संबंधित अनेक गोष्टी दिसतात. तिचा अभिनय हा आरशासारखा असतो, जसं आपण स्वतःला त्यात पाहतो. ती प्रत्येक व्यक्तिरेखा इतकी ओळखीची वाटते की काही वेळेस वाटतं ती आपल्याच घरातली कोणी आहे.
तिने जेव्हा इट्स मज्जावर आपली कारकीर्द सुरू केली तेव्हा कोणी कल्पनाही केली नसेल की ती इतक्या लवकर सगळ्यांच्या मनावर अधिराज्य गाजवेल. पण तिने फक्त अभिनयाच्या जोरावर हे साध्य केलं. तिच्या अभिनयात जे वास्तव आहे तेच तिला इतरांपेक्षा वेगळं बनवतं. अर्चना जेव्हा एका आईची भूमिका साकारते तेव्हा ती आई फक्त स्क्रिप्टमधील पात्र उरत नाही, तर ती प्रत्येक प्रेक्षकाच्या आयुष्यातील आई बनते. तिचा आवाज जेव्हा थरथरतो तेव्हा ऐकणाऱ्याच्या हृदयात लहर उमटते. ती जेव्हा मुलासाठी शिक्षकांसमोर उभी राहते तेव्हा प्रत्येक प्रेक्षक आपल्या बालपणात जातो. ती ज्या प्रकारे नजरेनं भावना व्यक्त करते त्या नजरा एखाद्या कवितेसारख्या असतात. त्यामध्ये शब्द नसतात, पण अर्थ मात्र खोल असतो. अर्चनाचं व्यक्तिमत्व देखील तिच्या अभिनयाइतकंच शांत आणि संयमित आहे. ती कधीच प्रसिद्धीच्या मागे धावत नाही. तिला आपल्या कामावर विश्वास आहे आणि म्हणूनच ती शांतपणे आपल्या भूमिकांमधून बोलते. तिच्या सोशल मीडिया उपस्थितीतून हे स्पष्ट होतं की ती जास्तीत जास्त स्वतःचं जग निभावत असते. ती सेल्फी पोस्ट करत नाही ना सतत अपडेट देत राहते. ती फक्त तिच्या प्रोजेक्ट्सबाबत आवश्यक तेवढंच सांगते. पण तरीही तिच्या पोस्टवर हजारो लोक प्रतिक्रिया देतात, कारण ती खरी आहे. दहावी या मालिकेमधील एक एपिसोड होता जिथे तिच्या मुलाला अपमानित केलं जातं आणि अर्चना त्या शिक्षकांशी बोलते. त्या प्रसंगात तिने केवळ काही वाक्य बोलली, पण तिचा आवाज, तिची मान खाली गेलेली आणि डोळ्यांतली काळजी एवढी प्रभावी होती की त्या व्हिडिओवर लाखो व्ह्यूज आले. लोकांनी त्या सीनला शेअर करताना लिहिलं की आम्ही याला आमच्या आयुष्यात पाहिलं आहे आणि म्हणूनच हा सीन इतका हृदयस्पर्शी आहे. हीच अर्चनाची ताकद आहे. ती जे करते ते खरेपणाने करते. तिच्या अभिनयशैलीबद्दल बोलायचं झालं तर ती फारच नैसर्गिक आहे. ती संवाद म्हणते तेव्हा वाटतं ती खरंच बोलते आहे. अभिनय करताना ती स्वतःच्या भावना त्या पात्रात गुंतवते, त्यामुळे त्या भावना प्रेक्षकांपर्यंत थेट पोचतात. ती केवळ डोळ्यांनी नाही तर शरीराच्या हालचालींनी आणि आवाजातल्या चढउतारांनीही अभिनय करते. ती जेव्हा रागावते तेव्हा तिचा चेहरा कडक होतो. जेव्हा ती रडते तेव्हा तिचा स्वर थरथरतो आणि जेव्हा ती शांत असते तेव्हा तिचं मौन खूप काही सांगून जातं. वेबसिरीजच्या जगात जेव्हा अनेक कलाकार फक्त नावासाठी काम करत असतात तेव्हा अर्चना महादेवसारखी अभिनेत्री तिच्या प्रत्येक भूमिकेला जिवंत करते. तिचं प्रत्येक पात्र एक कहाणी सांगतं आणि ती कहाणी ऐकताना प्रेक्षक त्यात सामील होतात. तिचा एक सीन असतो जिथे ती मुलाला अभ्यास न केल्यामुळे समजावते. त्या सीनमध्ये तिचा संताप आणि प्रेम दोन्ही एकाच वेळी जाणवतो. ती संवाद संपवते तेव्हा तिच्या डोळ्यांत पाणी असतं आणि ते पाहून प्रेक्षकांच्याही डोळ्यांत पाणी येतं. प्रेक्षक अर्चना महादेव यांना का इतकं जिव्हाळ्याने पाहतात याचं कारण म्हणजे ती आपली वाटते. तिचं रूपगुण सामान्य आहे, पण तिची भूमिका असामान्य असते. ती महागड्या कपड्यांत किंवा भारी सेट्सवर दिसत नाही, पण ती जिथे असते तिथे प्रेक्षक आपसूक पोहोचतो, कारण तिथे भावना असतात.
तिचं रूपगुण अभिनयाच्या मागे नाही, तर अभिनय तिच्या अस्तित्वाच्या पुढे असतो. तिची लोकप्रियताही तिच्या अभिनयातून उगम पावलेली आहे आणि ती दिवसेंदिवस वाढतच आहे. एकदा एका मुलाखतीत तिच्या सहकलाकारांनी सांगितलं होतं की अर्चनासोबत काम करणं म्हणजे रोज काहीतरी नवीन शिकणं. ती स्क्रिप्ट मिळाल्यानंतर खूप विचार करते. ती फक्त संवाद लक्षात ठेवत नाही, तर त्यामागचं मनोविज्ञान समजून घेते. ती प्रत्येक प्रसंगात स्वतःला त्या व्यक्तिरेखेच्या मनात घालते आणि मग जे अभिनयातून दिसतं ते म्हणजे त्या पात्राचा आत्मा. तिचं काम हे केवळ एखाद्या सीन्सची मालिका नाही, तर एक सजीव अनुभव आहे. ती प्रत्येक भूमिका जिवंत करते, कारण ती त्या भूमिकेसोबत एक नातं तयार करते. अर्चनाचं यश हे फक्त तिने मिळवलेलं नाही, तर ते तिने निर्माण केलेलं आहे. तिने आपलं स्थान मेहनतीने मिळवलं आहे. ती कुठल्याही वादविवादात सहभागी होत नाही. ती फक्त तिच्या कामावर लक्ष देते आणि त्यातूनच ती प्रेक्षकांच्या मनात रुजलेली आहे. तिच्या चाहत्यांचं प्रमाण रोज वाढत आहे. तिच्या व्हिडिओंवर लोक आईसारखं वाटलं, खूप जिव्हाळ्याचा अभिनय, आपल्या मनातलं बोललं अशा प्रतिक्रिया देतात. काही वेळेस तर लोक कमेंटमध्ये आपले अनुभव लिहून जातात. हे दाखवतं की अर्चनाचा अभिनय हा फक्त पाहण्याचा नाही, तर अनुभवण्याचा आहे. अर्चना महादेव हिचा अभिनय केवळ भूमिकांपुरता मर्यादित राहत नाही, तर तो समाजातील अनेक प्रश्नांवर भाष्य करतो. ती ज्या प्रकारे आईचं पात्र साकारते ते केवळ एक भूमिका न राहता त्या भूमिकेतून ती आपल्या समाजातील स्त्रीचं प्रतिबिंब दाखवते. तिच्या अभिनयात जो समर्पण भाव आहे तो इतका प्रबळ आहे की तिचं प्रत्येक वाक्य ऐकताना वाटतं की ती आपल्याला काही सांगते आहे. ती एकटी स्क्रीनवर असली तरी तिची भावना प्रेक्षकांपर्यंत पोहोचते. तिने ज्या प्रकारे दहावी ए मालिकेत काम केलं ते पाहता असं वाटतं की ती त्या पात्रासोबत राहत होती. ती त्या आईचा श्वास बनली होती. ती ज्या घरात शूटिंग करत होती ते जणू तिचं खरं घर बनलं होतं. तिथे ती केवळ सीन सादर करत नव्हती, तर तिथे ती एक जगण्याची कहाणी मांडत होती. तिने मुलासाठी, शिक्षणासाठी आणि न्यायासाठी लढणारी आई साकारली होती. त्या भूमिकेत ती केवळ डोळ्यांतून भावना व्यक्त करत नव्हती, तर तिच्या प्रत्येक हालचालीतून एक सत्य झळकत होतं. या भूमिकेसाठी अर्चनाने कोणताही दिखावा केलेला नाही. ती साडी नेसून सामान्य स्त्रीसारखी राहते. तिचे कपडे, तिची वागणूक, तिचं बोलणं सगळं एक साधेपण दर्शवतं. हे साधेपण तिच्या अभिनयाची खरी ताकद आहे. आजच्या डिजिटल युगात जिथे कलाकारांनी आपल्या स्टाईलने लोकांना भुरळ घालायचं काम केलं आहे, तिथे अर्चना महादेव हिने आपल्या साधेपणाने आणि प्रामाणिक अभिनयाने एक वेगळाच आदर्श निर्माण केला आहे. प्रत्येक वेळी ती ज्या पात्रात दिसते ते पात्र काही वेळेस फार बोलतं नाही, काही वेळेस फार वेदनेने भरलेलं असतं. पण अर्चना त्यातही एक शांती आणि सामर्थ्य दाखवते. ती जेव्हा रडते तेव्हा ती केवळ अभिनय करत नाही, तर ती त्या वेदनेतून स्वतः जगते. ती ज्या प्रकारे आईच्या भूमिकेत एक मूक ताकद दाखवते ते फारच कमी कलाकारांना जमतं. ती तिच्या प्रत्येक सीनमध्ये विचार करते.
ती त्या प्रसंगामागची भावना समजून घेते आणि मगच ती अभिनय करते. त्यामुळे तिचा अभिनय केवळ बोलणे किंवा हावभाव नाही, तर तो एक संपूर्ण शरीर आणि मनाचा अनुभव असतो. ती जेव्हा एका सीनमध्ये मुलाला समजावते आणि त्याचवेळी त्याला समोर उभं करते, तेव्हा ती आईची चिंता आणि कठोरता दोन्ही दाखवते. त्याचा परिणाम असा होतो की प्रेक्षक त्या प्रसंगाला स्वतःच्या आयुष्यात पाहिल्यासारखं मानतो. अर्चनाचा अभिनय हा वेळोवेळी नव्या उंचीवर पोहोचलेला आहे. मसुता, मसुमा, घोडा अशा अनेक लघुपटांमध्ये तिने काम केलं आहे. प्रत्येक ठिकाणी ती ज्या प्रकारे आपल्या पात्रात रंगून जाते, ते पाहून तिच्या कामाबद्दलचा आदर वाढतो. तिने मसुमामध्ये अशा स्त्रीची भूमिका केली होती जी शिक्षण न मिळाल्याने जगाकडे पाहण्याची तिची पद्धत वेगळी आहे. पण तिच्या मुलाच्या शिक्षणासाठी ती झटते, ती विचारते, ती समजून घेते आणि प्रत्येक सीनमध्ये ती समाजाचा आरसा बनते. मसुतामध्ये ती एका ग्रामीण भागातील गरीब आईची भूमिका करत होती. तिचा पोशाख, तिचं बोलणं, तिचं वागणं सगळं त्या परिस्थितीशी एकरूप होतं. त्या भूमिकेत ती जी धैर्य दाखवते ते तिच्या अभिनयाच्या ताकदीचं द्योतक होतं. तिने एका सीनमध्ये पाण्याच्या तांब्याने मुलाचं डोकं पुसताना ज्या प्रेमाने संवाद न सांगता भावना दाखवल्या, त्या दृश्याला प्रेक्षकांनी विशेष पसंती दिली. घोडा हा शॉर्ट फिल्म तिच्या अभिनय प्रवासात एक वेगळा टप्पा होता. त्या फिल्ममध्ये ती एक अत्यंत गूढ आणि संकोचलेली स्त्री दाखवते. ती फारशी बोलत नाही, तिचे संवाद कमी असतात, पण तिची उपस्थितीच पुरेशी असते. त्या भूमिकेतून अर्चनाने हे दाखवून दिलं की अभिनय म्हणजे शब्द नाही, तर अनुभव आहे. ती एका सीनमध्ये फक्त खिडकीबाहेर पाहते आणि त्या नजरेतून इतकं काही बोलते की त्या दृश्याने प्रेक्षकांच्या मनावर ठसा उमटवला. अर्चना महादेव या अभिनेत्रीने आपल्या अभिनयातून समाजातील साध्या पण महत्त्वाच्या स्त्रिया उभ्या केल्या आहेत. तिच्या भूमिकांमध्ये साजशृंगार नसतो, पण त्यात जीवन असतं. तिच्या अभिनयामध्ये दिखावा नसतो, पण त्यात आत्मा असतो. ती प्रेक्षकांशी नातं जोडते, ते केवळ स्क्रीनवरून नाही, तर त्यांच्या भावना समजून घेऊन आणि त्या अभिनयात गुंफून. तिच्या अभिनयामुळे it's majja YouTube चॅनलवरील व्हिडिओंना लाखो व्ह्यूज मिळाले आहेत आणि हे केवळ अर्चनाच्या ताकदीमुळे झालं आहे. ती नवनवीन कलाकारांसोबत काम करत असते, पण तिची ओळख कायम वेगळी राहते, कारण ती प्रत्येक प्रसंगाला आपलंसं बनवते. ती भूमिकेचा एक भाग बनते आणि त्या भूमिकेचा आत्मा प्रेक्षकांपर्यंत पोहोचवते. अर्चना महादेव या अभिनेत्रीने तिच्या अभिनयाच्या माध्यमातून जे काही उभं केलं आहे ते फक्त मनोरंजन नाही, तर एक सामाजिक प्रतिबिंब आहे. ती ज्या प्रकारे आई, शिक्षक, पत्नी किंवा समाजातील कोणतीही सामान्य स्त्री साकारते, ते पाहताना प्रेक्षक फक्त तिची भूमिका पाहत नाहीत, तर ते स्वतःच्या आयुष्यातील त्या व्यक्तीला पुन्हा अनुभवतात. तिच्या प्रत्येक भूमिकेत एक सजीव भावनिक प्रवाह असतो, जो प्रेक्षकांना बांधून ठेवतो. तिचं काम हे फक्त शॉट्स आणि सीन्सपुरतं मर्यादित नसतं, तर ते मनाच्या खोल कप्प्यात जाऊन थांबतं.
मसुतामध्ये एका गरीब आईचं दुःख, मसुमामध्ये शिक्षणासाठी लढणाऱ्या स्त्रीचं सामर्थ्य, घोडामध्ये मौनातून व्यक्त होणारी वेदना आणि दहावी ए किंवा आठवी एमध्ये मध्यमवर्गीय आईचं स्वाभिमान या सर्व भूमिकांमधून अर्चना महादेव हिने मराठी वेबसिरीजच्या विश्वाला एक नवा चेहराच दिला आहे. तिच्या अभिनयामुळे ही माध्यमं अधिक प्रभावी बनली आहेत. ती प्रत्येक वेळेस एका साध्या पण ठाम व्यक्तीचं चित्रण करते आणि हे करताना ती स्वतः त्या भूमिकेशी पूर्णपणे समरस होते. तिच्या भूमिकांची खास गोष्ट म्हणजे त्या कधीही अतिशयोक्त नाहीत. त्या खऱ्या आयुष्यातील गोष्टींवर आधारित असतात आणि म्हणूनच लोक तिच्या अभिनयात आपलं प्रतिबिंब पाहतात. अर्चना हिने ज्या ताकदीने तिचा अभिनय सादर केला आहे तो भविष्यातील अनेक कलाकारांसाठी एक आदर्श ठरेल. तिच्या अभिनयाने फक्त प्रेक्षक नव्हे तर संपूर्ण मराठी वेबविश्व प्रभावित झालं आहे. आज मी आनंद चौधरी आनंद चौधरी आपल्या चॅनेल आनंद मराठीवरून अर्चना महादेव यांच्याबद्दल बोलताना ज्या भावना व्यक्त केल्या आहेत त्या माझ्या नाहीत तर लाखो मराठी प्रेक्षकांच्या आहेत. अर्चना महादेव ही अभिनेत्री एक आवाज आहे, एक चेहरा आहे, एक अनुभव आहे आणि एक भावना आहे जी केवळ स्क्रीनवर नाही तर आपल्या मनात कायमची राहते. जर तुम्हाला हे सगळं आवडलं असेल आणि अजून असेच सच्चे प्रेरणादायी कलाकार ओळखायचे असतील तर माझा चॅनेल Anand Marathi नक्की फॉलो करा. आणि मी आनंद चौधरी आहे. मला इंस्टाग्रामवर ॲट ऑफिशियल आनंद शून्य या आय डीवरही फॉलो करू शकता. धन्यवाद.